परिषद केंद्र पुरस्कृत अमृत टू पॉईंट ओ योजनेअंतर्गत अंबाजोगाई नगर परिषद मालकाचे योगेश्वरी उद्यान व सर्वे नंबर सातशे साठ मुकुंदराज रोड लगत योगेश्वरी मंदिर शहरा अ, शेजारील उद्यानाचं काम आज इकडे भूमिपूजन संपन्न झालं. आपल्याला ज्या शहरामध्ये काम करणं हे खूप महत्वाचं आहे. आता हे जे गार्डन्स आपण इकडे गेले आहे, या गार्डनमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने, म्हणजे खूप साऱ्या लोकांनी मला सुद्धा विचारले की ताई, हे गार्डन होणार कसं आहे, या गार्डनमध्ये काय होणार आहे. तर आज मी ह्याच्यासाठी आपले पूर्ण प्लॅन सुद्धा करून आणली आहे. हे मुंबईचे आर्किटेक्ट आहे. मी स्वतः हिच्याकडून चार पाच वेळा प्लॅन बदलून घेतला आहे. ह्याच्यामध्ये स्वतः लक्ष देऊन मी एकदम म्हणजे आपल्या शहरामध्ये कशाची गरज आहे, जागेची यूज कशी व्हायला पाहिजे, सगळा विचार करून एकदम सुंदर आपले प्लॅन इकडे बनवले आहेत. या- हे तर झालेली कामं आहेत, म्हणजे नगर उत्थान असेल, पाणी पुरवठा असेल, हे जे आता आपण गार्डनचं बोललो ते. पण आपल्या अंबाजोगाईचं फ्युचर हे खूप मोठं आहे. आता सुद्धा मला अक्षय सुद्धा म्हणत असतो किती वेळा, मी जेव्हा- आम्ही जर कुठेतरी मुंबईत असेल, पुण्यात असेल का कुठेतरी बाहेर देशात सुद्धा कधी गेलो तर लगेच की हे इथे होऊ शकतं तर अंबाजोगाईत का नाही होऊ शकत, इकडे होऊ शकतं, we should do this in Ambajogai, we should do this. म्हणजे सेम टू सेम आपल्याला कॉपी करायचं नाही, पण आपल्या जागेसाठी ही आयडिया कशी बेस्ट सूट होईल आणि आपण कसं आपल्या ह्याच्यात आणू शकतो, हे कर काहीतरी विचार, हा पॉझिटिव्ह जे पॉझिटिव्ह वाईब आणि विचार असतात, असा घेऊन विचार आपल्याला अंबाजोगाईमध्ये काम करायचं आहे. आणि ते अख्खं अंबाजोगाईसाठी प्रेझेंटेशन रेडी आहे. I am just waiting for the right way. आणि मला तुम्हाला हे रिक्वेस्ट करायचे आहे की जर आपल्या अंबाजोगाई शहरमध्ये नगर परिषद नगर परिषद जे आहे ते जर आपल्या ताब्यात असलं नाही, तर मी तुम्हाला जसं एक्सप्लेनेशन सांगितलं की साधे काम करायला एवढे प्रॉब्लेम येतात, एवढे प्रॉब्लेम येतात की अक्षरशः after a point of time आम्ही काहीच करू शकत नाही. म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे की ह्या वेळेस आपल्याला ही जी संधी आली आहे, आपण ह्या शहराचं नगरपालिकेचं माझ्या ताब्यात द्या. हे सगळे फोटोज पुढच्या दोन तीन वर्षाच्या आत आपण सगळे करून टाकू. I am not, एकदम सिरियसली मी तुम्हाला सांगते, आतापर्यंत जसं आणि अभियान असंच फक्त बोलत नाहीये, आतापर्यंत जे सुद्धा तुम्ही बघा, आता गार्डनचं तर होणार आहे, याच्या पलीकडे रस्त्यांचं सुद्धा केलेलं आहे, हत्तीखाना, मुकुंदराज सभा, सगळे बघा, सगळ्यामध्ये वारंवार तुम्ही जर कोणी माझ्या सोशल मीडिया बघत असाल, मी स्वतः मी काही दहा पंधरा लोक घेऊन जात नाही, मी आणि अधिकारी हे दोघं आणि चार अजून दोन माणसं, आम्ही फक्त हे जेवढे चार पाच लोक जाऊन सगळ्या साईटचे व्हिजिट दर दोन तीन महिन्याला करतो. तिकडे कसं चाललंय, मी स्वतःच्या घरातलं काम केल्यासारखं मी एक एक काम आपल्या शहरातलं करते. आणि मी तुम्हाला विनंती करते की आत्ताच्या या ह्याच्या फ्युचरमध्ये हे एकदम म्हणजे आपण म्हणतात ना की एक थ्रेशोल्ड असतं, जिकडे एक माणूस थांबतो तिकडे म्हणजे ते टर्न असतं ना की one way, two way, either we go in one way ज्याच्यामध्ये खरंच आपण काहीतरी चेंज करू शकतो, नाहीतर we go in other way जे वर्षानुवर्ष आपण त्या वेमध्ये चाललो आहे आणि ते वेचं काय पुढे असणार आहे हे आपल्याला दिसून येत आहे. कारण आता ह्या दोन तीन वर्षासारखा जो बदल आपल्याला दिसला, असा बदल फ्युचरमध्ये करायचा असेल तर नगरपालिका ताब्यात पाहिजे आणि ती जर ताब्यात पाहिजे आली तर नक्कीच आपण काही म्हणजे हे आता नेक्स्ट टाइम कुठली दुसरं छोटं शहर आपल्या शहराचे फोटो टाकून त्यांच्या ह्याच्यामध्ये टाकतील की बघा, अंबाजोगाई करू शकलं तर आपण का नाही करू शकतो. नक्कीच आपण एवढं सुंदर काम शहरामध्ये करू. आपले रस्ते शहरातले नॅशनल हायवे सारखे झालेत. अक्षरशः मी तुम्हाला सांगते, गडकरी साहेब जेव्हा लोकसभे नाही आपल्या विधानसभेच्या प्रचारासाठी इकडे आलेले आपल्या शहरामध्ये आता, तेव्हा त्यांना आपण जे हेलिपॅड आहे बघा ॲग्रिकल्चर कॉलेजचं, तिकडे त्यांना उतरवलं, तिकडे ते गाडीत बसले, त्या रस्त्याहून ते सरळ आले. आता तो रस्ता नॅशनल हायवे बरोबर, त्यांनी काही चर काय बोलले नाही, त्या रस्त्याहून आले आणि आपल्या चौकात वळले आणि आपला हा भव्य रस्ता जो आपला मेन एंट्री आहे त्या रस्त्याहून जाताना मी होते गाडीमध्ये, पंकजाताई होत्या आणि प्रीतमताई होत्या आणि ते एकदम असं वळून बघितले, पंकजा हा तो रस्ता आहे का पंक की जिकडे मी नॅशनल हायवे दिलेला हाच तो का नॅशनल हायवे? मी मला माहितीये मी अंबाजो केजमध्ये एक टाकला, हा आहे का तो? पंकजाताई बोलल्या नाही, हा तो नाहीये, तुम्ही जो पहिल्यावरून आलात तो नॅशनल हायवे होता, हा नगरोत्थान मधून केलेला रस्ता आहे. म्हणजे आपला रस्ता is double the size of the national highway. आणि स्वतः गडकरी साहेबांना तेव्हा कळलं नाही की त्यांनी दिलेला नॅशनल हायवे ज्याच्याहून ते आले आणि हा नगर, म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीने आपण सगळं हे मेन्शन करून लक्ष देऊन प्रेम आपलं त्याच्यात ओतून एवढ्या छान पद्धतीने इकडे काम केलं आहे. असंच पुढे सुद्धा असंच काम करत राहू.